नर्मदे हर. आज तारीख आहे 25 मार्च 2025. या दिवशी आम्ही गुजरातमध्ये आलेलो आहोत. खरं तर नाथबाबांची षष्टी, पुन्हा आळंदी, पुन्हा गाव आणि त्यानंतर आपल्या उत्तर वाहिनीची जी परिक्रमा 28 तारखेला आहे, त्यासाठी आम्ही काल 24 तारखेला सकाळी 10 वाजता निघालो आणि जवळजवळ 12-13 तास प्रवास दिवसभर करून रात्री 11 वाजता इथे पोचलेलो आहोत गुजरातमध्ये. आणि तुम्हाला दाखवणार आहे की जे पंचकुबेर आहेत, पंचकुबेरापैकी महत्त्वाचे 3 कुबेर, तर त्या कुबेरापैकी प्रथम कुबेर तर हे आहे, ते कुबेराचं दर्शन तुम्हाला घडवत आहे. खरं तर हे कुबेर पंचकुबेरापैकी, पण याचं तुम्ही जर वरती नाव पाहिलं तर धनेश्वर महादेव दिसतंय, हे की नाही? याचं नाव थोडं हे दोन शब्दात सांगूनच जाईल का धनेश्वर असं महादेव नाव पडलं असेल की कुबेरानं या ठिकाणी तपश्चर्या केली आणि खूप त्याला धन प्राप्त झालं किंवा धन प्राप्त करून घेतलं, म्हणून याला धनेश्वर महादेव असं नाव दिलेलं आहे. हे शिवलिंग आहे. अत्यंत सकाळची वेळ आहे. सुंदर अशा प्रकारचं धनेश्वराचं दर्शन आपल्याला घडवत आहे. तसं तर आपण उत्तर वाहिनीच्या परिक्रमेमध्ये आपण या ठिकाणी येणारच आहोत, पण या आल्यानंतर या स्थानाचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जायचं नाही. पायी परिक्रमेत आपल्याला हे ठिकाण लागणार आहे. आता या ठिकाणी लोकेश्वर आहे, समोरासमोरच आहे. तर लोकेश्वर या ठिकाणी लिहिलेलं आहे, पण तसं तर लुंकेश्वर आहे. लुंकेश्वर अर्थात लोकेश्वर, लोकेश्वर लुंकेश्वर एकच, पण मूळ नाव त्याचं लुंकेश्वरच आहे. आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला जटेश्वर आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे. पण यांची कथा जी आहे ती वेगळी आहे, ती तुमच्या मैयाने बऱ्याच वेळेला सांगितलेली आहे किंवा आता तुम्हाला परिक्रमेत पण त्या सांगतीलच. उत्तर वाहिनी परिक्रमेमध्ये आपला जो सत्संग असतो त्यामध्ये सांगितलंच जाणार आहे. हे लोकेश्वर अर्थात लंकेश्वर. आज सकाळचं आपलं हे दर्शन सुंदरपैकी आपल्यासाठी आहे. नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर सगळी माहिती असतानासुद्धा पुन्हा पुन्हा आम्ही का या ठिकाणी इतक्या लांब येऊन दणदण करून खर्च करून इतक्या लांब येतो, त्याची कारणं तशी विशेष आहे, ते आपल्याला नंतर अनुभवायला भेटतीलच. नर्मदे हर. या ठिकाणी जटेश्वर महादेव आहे. जटेश्वर महादेवाचं आपल्याला दर्शन घडवतो. अत्यंत सुंदर अशा प्रकारचं शिवदर्शन आज होत आहे. सुंदर अशा प्रकारचा आश्रम आहे. या आश्रमात रात्री आम्ही मुक्कामी थांबलेलो.
आजच्या 25 मार्च 2025 या दिवसाचं आपण नर्मदा मैयाचं सुंदर अशा प्रकारचं दर्शन करू शकता. मी सुरुवातीला सांगितलंच की आपण उत्तर वाहिन्याच्या परिक्रमेसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तिचे नियोजनासाठी 28 तारखेला आपली राघव नर्मदा परिक्रमा उत्तर वाहिनी आपली परिक्रमा आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि प्रशासनाने यावेळेला भरपूर अशी तयारी केलेली आहे. आणि तिलकवाड्याच्या बाजूला जर पाहिलं आपण, आता सांगितलं त्या ठिकाणी पूल बनवलेला आहे. कारण प्रशासनाने नेहमीपेक्षा पण खूप त्या ठिकाणी तयारी केली आहे असं सांगितलं जातं. कारण कुंभ जो अनेक वर्षानंतर पहिल्यांदा तो कुंभ मेळा झाला, हा तो सुवर्णयोग त्या ठिकाणी सर्वांनी पाहिला आणि खूप गर्दी झाली त्या ठिकाणी. तर या ठिकाणी सुद्धा आत्ताच महाराजींनी आम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं गर्दी खूप होऊ शकते. कारण प्रशासनसुद्धा त्या तयारीमध्ये आहे. तेवढी गर्दी होईल, तेवढी भीड होईल या अनुषंगाने प्रशासनाने सांगितलं की तेवढं तयारीत राहावं लागणार आहे. अशा प्रकारचं नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती आहोत म्हणून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत. कारण ही जी गर्दी होईल ही जी माहिती आम्हाला आश्रमातून आत्ता ज्येष्ठ एवढ्यातच महाराजांकडून कळालेली आहे. कारण मैयाच्या किनाऱ्यावरच आश्रम या ठिकाणी आहे आणि त्या आश्रमामध्ये आम्ही थांबलो होतो रात्री, ज्या ठिकाणी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये अगोदर आपण पाहिलेलंच आहे.
तिथून घे मैया.
या ठिकाणी नावेतून क्रॉस व्हावं लागणार आहे. परंतु तिलकवाड्याच्या बाजूला जर पाहिलं तर महाराजींनी आत्ताच आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी पूल बनवलेला आहे. प्रशासनाने खूप तयारी केलेली आहे यावर्षी. अनेक भाविकांनी त्या ठिकाणी आपल्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये येण्याचं नियोजन केलेलं आहे. जायचं तुमच्यासोबत असं प्रत्येकाने ठाम निश्चय केला, पण आत्ताच्या 28 तारखेला बऱ्याच जणांना यायला वेळ भेटत नाही आहे, म्हणून आपण आणखी एक तारीख काढतो आहे. तर ती तारीख तुम्हाला जी पुढची तारीख आपण तय केलेली आहे ती तारीख म्हणजे राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र आयोजित उत्तर वाहिनी परिक्रमा 24/4/2025 ही ती तारीख आहे. शेवटचा आठवडा राहील, त्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपली ती परिक्रमा होणार आहे. म्हणून कारण इथे यायचं म्हटल्यानंतर आपण सगळे ह्या कालावधीमध्ये उन्हाळा असतो म्हणून आपण या ठिकाणी रूमसुद्धा आपण AC घेत असतो आणि खरोखर त्या नियोजनासाठी आपण आलेलो आहोत. जरी आम्हाला माहिती या ठिकाणची असली तरीसुद्धा आम्ही प्रत्येक वेळा त्या ठिकाणी पाहणी करूनच मग सगळं नियोजन करत असतो. आम्हाला खर्च होतो, दणदण होते, तरीसुद्धा त्या ठिकाणी लोकांची, भाविकांची त्या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था व्हावी, व्यवस्थित साधना व्हावी ही आमची धारणा असते आणि त्यानुसारच हे सगळं कार्य आपलं चालतं. आणि जरी हे कार्य चालत असेल ही कशा करताय, आपले ज्या ठिकाणी अन्नक्षेत्र नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती चालू आहे याच माध्यमातून आपलं हे अन्नक्षेत्र चालत असतं. म्हणून ज्यांना यायचं आहे स्क्रीनवरती जे नंबर आहेत ना माईबाप, त्या स्क्रीनवरील नंबरवरती आपण फोन करायचा आहे. मॅसेज कुणीही करू नये व्हॉट्सॲपवरती. ज्यांना यायचंच असेल त्यांनी डायरेक्ट फोन करायचा आहे, त्यांचा फोन त्या ठिकाणी रिसीव्ह केला जाईल. या ठिकाणी राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था आपण त्या ठिकाणी करत असतो आणि करणारच आहे. फक्त आज नर्मदा माईच्या साक्षीनं हे सर्व आहे. नर्मदा माई पाठीमागे आहे, आपण बघू शकता. नर्मदा माईच्या अगदी किनाऱ्यावरती आम्ही या गोष्टी बोलत आहोत, तुम्हालाही दर्शन त्या ठिकाणी घडवत आहोत. या आजच्या तारखेला लाईव्ह दर्शन आहे. 25 मार्च 2025 अशी आजची ही तारीख आहे आणि म्हणून नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती आपण सुंदर अशा प्रकारचं नर्मदा माईचं दर्शन घ्या.